शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत स्वागत करतो आपलं कृषि डॉक्टर या युट्यूब चॅनलमध्ये. आजचा प्रश्न आहे, एका शेतकऱ्याने मला विचारला होता कमेंट्स बॉक्समध्ये की ऊस पिकामध्ये पाला काढावा का, जर काढावा तर तो आपण कसा आणि कधी काढावा. अतिशय सुंदर आणि अभ्यासपूर्वक प्रश्न आहे. उत्तर देखील मी तुम्हाला तसंच देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. ऊस पिकामध्ये पाला काढावा का? तर मित्रांनो, तुम्ही जर मला विचाराल तर तुम्ही नक्कीच ऊस पिकामध्ये पाला काढला पाहिजे. कारण जर तुम्ही ऊसाचा पाला काढला तर त्या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारची हवा खेळती राहणार आहे. ऊसाच्या प्लॉटमध्ये जो सूर्यप्रकाश आहे तो बेडपर्यंत चांगल्या प्रकारे पडणार आहे. पाला काढून तसाच तुम्ही जर जमिनीवरती टाकला तर त्या ठिकाणी पाण्याची बचत होणार आहे, बाष्पीभवन जास्त होणार नाही आणि जमिनीची सुपीकता सुधारणार आहे, खतांचं चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अपटेक होणार आहे. त्यामुळे पाला काढलाच पाहिजे. आता पाला कधी काढावा? बघा, ऊस लागवड केल्यानंतर तुम्ही 4 ते 5 महिन्यांनी ऊसाचा पाला काढू शकता. यावेळेस काय होतं की ऊसाची चांगल्या प्रकारे उंची वाढलेली असते, मधून मजुरांना चांगल्या प्रकारे काम करता येतं आणि पाला देखील आपल्याला सहज काढता येतो. यावेळेस तुम्ही पाला काढणं गरजेचं आहे. दुसरं, मुसळधार पावसाळा संपल्यानंतर आपल्याला ऊस पिकाचा पाला काढायचा आहे. आणि तिसरं, पाला आपल्याला ज्यावेळेस तुमचा ऊस तुटून जाणार आहे त्याच्या 1 ते 2 महिने अगोदर तुम्हाला पाला काढायचा आहे. बघा, ऊस तुटून जाण्याच्या 2 महिने अगोदर का काढायचा आहे? कारण तुम्हाला जर ऊसाची जाडी वाढवायची असेल, ऊसामध्ये चांगल्या प्रकारची शुगर तुम्हाला वाढवायची असेल, रिकव्हरी चांगली वाढवायची असेल, ऊसाची शेवटची जी वाढ आहे ती जर चांगली करायची असेल तर काढणीच्या 1.5 ते 2 महिने अगोदर तुम्ही पाला काढला पाहिजे. पावसाळा झाल्यानंतर तुम्हाला पाला काय काढायचा आहे, तर यावेळेस काय होतं की जो काही पाला आहे ऊसावरचा तो वेगवेगळ्या कीड आणि रोगांचं त्या ठिकाणी घर बनवू शकतो, म्हणून तो पाला आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे. पाला काढण्याची पद्धत काय आहे बघा मित्रांनो, सोपी पद्धत म्हणली तर तुम्ही मजूर लावा आणि मजुरांच्या साहाय्यानं जो काही खालचा जुना पाला आहे तोच पाला आपल्याला काढायचा आहे. जास्त वरचा वाड्याच्या जवळचा पाला आपल्याला काढायचा नाही. खालचा खालचा जो काही जिथं कांडी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे, सुरुवात खालून करा आणि तो तुम्हाला पाला काढायचा आहे. तसाच 2 सरीच्या आतमध्ये आपल्याला दाबून टाकायचा आहे. जर तुम्ही ड्रिपचा वापर केला असेल तर प्रत्येक सरीमध्ये तुम्ही पाला दाबू शकता. जर तुम्ही ड्रिप नसेल तर एकाड एक सरीमध्ये पाला दाबा, जेणेकरून तुम्हाला पाट पाण्याने पाणी देणे त्या ठिकाणी सोपं होणार आहे. पाला काढताना तुम्हाला मित्रांनो एक काळजी घ्यायची आहे. पाला काढताना खोडावर कोणतीही इजा होऊ देऊ नका. पाला काढताना जो काही ऊसाचं मूळ आहे त्याच्यावरती इजा होऊ देऊ नका किंवा पाला काढताना ऊसाला जास्त हलवाहलवी करू नका. जेवढं तुम्ही ऊसाला जास्त झोले द्याल तेवढा जमिनीतून तो ऊस ढिला होणार आहे आणि तो पुन्हा जास्त वाढणार नाही. त्यामुळं अलगद सोप्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी पाला काढून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, एवढीच माहिती होती ऊस पिकामध्ये पाला काढण्याबद्दल. ऊसाचा पाला काढणे याच्याबद्दल तुमच्याकडे आणखीन कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि तुम्ही जर अजून देखील कृषि डॉक्टर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनवरती क्लिक केलं नसेल तर आताच करा आणि तुमच्या इतर शेतकऱ्यांनाही सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.